दिल्यामुळे ते ईडब्ल्यू एस रद्द झालं. यांनी दिलं नसतं ते रद्द झालं नसतं. चूक सरकारची, त्यांना आम्ही त्यांची चूक दुरुस्त करायची सांगायला लागलो, बाकी काही नाही.
असं आहे की त्यामुळे मागच्या ज्या भरती झाल्या त्यात मराठा समाजाला ईडब्ल्यू एसचा लाभ झाला नाही आणि मेरिट हाय केलं, याला दोषी जबाबदार कोण आहे मग?
आपण शीट टाकलं वर
सरकार एसईबीसीचं मागितलंच नाही ना, तुम्हाला द्यायचं कोणी सांगितलं?
माझी दादा आपला आवाज जाऊ नये हे लावा लागत.
तुम्हाला द्यायचंच नव्हतं ना सांगितलं, तुम्ही लादलं आमच्यावर. आम्ही मागतोय कोणचं तुम्हाला की कुणबी आरक्षण. जे कुणबी म्हणजे आम्ही मराठा समाज हा सगळा शेतकरी वर्ग आहे राज्यातला सगळा. मग शेतकरी म्हणजे कुणबी, पूर्वी अडाणी शब्द होता कुणबी, सुधारित शब्द शेतकरी आला. आम्ही सगळे शेतकरी आहेत, आम्हाला काय लाज असायचं कारण नाही आमच्या शेतीत, म्हणून आमचा हक्काचं द्या. आम्हाला जर ते दिलं, त्र्याऐंशी क्रमांक कुणबी, कुणबी मराठा एक आहे, पोटजात उपजात म्हणून बाकीच्या घातल्यात मराठ्यांची घालता येते, पोटजात उपजात म्हणून, तत्सम जात म्हणून, मग तुम्ही ती घालत नाहीये. मग आम्हाला हे बाह्य अंग जे म्हणतात हे घेण्या देण्याचंच सांभाळायला लागतंय. पुढे एसीबीसी ईडब्ल्यू एस, तुम्ही आमच्या हक्काचं आरक्षण द्या राज्यापासून केंद्रापर्यंत, आमच्या पोरं अधिकारी बनते ना. हे म्हणणं आहे सरकार, हे सरकार दोषी आहे.
पाटील साहेब, तुम्ही मागच्या दीड वर्षापासून लढा करता, तेच सरकार, तेच मुख्यमंत्री, फक्त आलटून पालटून त्याच ठिकाणी बसलेले. तुमचंही आंदोलन आंतरवालीतून त्या ठिकाणावर सुरू आहे. तुम्हाला मागच्या सरकारने नाही दिलं, मग ह्या सरकारने तेच व्यक्ती आहे, तेच गोष्टी सगळ्या, तुम्हाला का अपेक्षा वाटते की आता ही आपली मागणी मान्य होईल?
हे बघा, मागं पण तेच होतं, आता पण तेच आहे. नवं सरकार आलेलं नाही आणि आलटून पलटून बी आलेलं नाही, सगळे तेच आहेत. पहिल्यांदा तेच चालित होते, आताही तेच चालक आहेत, आहेत तेच आहेत, बदल नाही. परंतु त्यांना जशी संधी दिली होती तसं हे नवीन सरकार आहे. म्हणजे आता ते नवीन झालेले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बदल झालेला त्यांच्यातला, त्यांनाही संधी दिली पाहिजे, त्यांना दिली ना, मग यांना का संधी नाही? म्हणून आम्ही दोन महिन्याचा वेळ त्यांना मध्ये दिलाय. या दोन महिन्याच्या काळात त्यांनी द्यावं आणि मराठा समाजाचं कल्याण करावं, मराठा समाजाची नाराजी अंगावर पुन्हा घेण्याचा प्रयत्न करू नये.
की जे सरकार निवडणुकीच्या काळात झुकलं नाही ते आता कुठल्याही निवडणुका नसताना झुकेल असं आपल्याला काय वाटतं?
येऊ द्या ना पंचवीस तारीख, कळन त्यांना. पूर्वी तेच होते, आम्हाला काय वाटत नाही त्यांचं, आम्हाला काय वाटत नाही त्यांचं. पूर्वी तेच होते, आता पण तेच आहेत. हा, दुसरे कोणी असते असे तसे तर वाटलं असतं आता काय होईल कसं होईल. पूर्वी तेच होते, आताही तेच आहेत. मराठ्यांच्या पुढे कोणतं सरकार नाही सत्तर वर्षातलं, शेवटी ते सिद्ध होईल आणि मग सरकारला कळत.
ते पाटील पण त्यांचा
पण मी ओबीसीतून आरक्षण घेणार.
पाटील साहेब, त्यांचा प्रश्न याच्यासाठी महत्वाचा आहे, पुढे पुढे घेऊन जातो की निवडणुकीच्या काळामध्ये एखादा मोठा समाज नाराज असेल तर त्याच्याशी झुकतं घेतात सगळे राजकीय पक्ष. तसं निवडणुकीच्या आधी तुम्हाला घाबरून राहिलेलं सरकार ते सत्तेवर बसलं, आता खरंच निवडणूक नाही, मग तुम्हाला एंटरटेन करायचं, तुम्हाला घाबरायचं काय कारण आहे सरकार?
मराठ्याने जाणलं त्यांना, मराठ्याशिवाय सत्ता येत असते का राज्यात कोणाची? मराठ्याने मनभर म्हणा एखाद्या आमदाराला तुला मराठ्याने मतदान नाही केलं, दाखव बरं एखादा. आणि ज्या ज्या मराठ्याने मतदान केलं ते आता गचराला धरून बाहेर काढते ना, तो या लेकराचं कल्याण झालं, आमच्या लेकरासाठी भांडायला चल, पडड्याला असूनच निवडून आणल्यास, दोघांनी मतदान घेतलंच ना.
असं कसं काय होऊ शकतं? मराठ्यांचा रोष त्यांनी अंगावर नाही घेणार. त्यांनी जर घेतला मग त्यांना कळण पुढं काय असतं.
आता तुमची फडणवीसांविषयीची काय भूमिका आहे? कारण फडणवीस आता मुख्यमंत्री आहे. पूर्वी जी होती ती मध्यंतरी होती ती का आता वेगळी?
त्यांना वेळ दिला, त्यांना पण पंचवीस तारखेपर्यंत वेळ दिला. एक शब्द बोललो नाही, त्यांनाही सुरुवातीला बोललो नव्हतो, आताही बोललो नाही. सरकार आल्यापासून पंचवीस जानेवारी पर्यंत ब्र शब्द काढलेला नाही. बेमानी मराठा समाजाबरोबर झाली की सामना मराठ्यांचा आणि सरकारचा.
सरकारचा की फडणवीसांचा?
आता ते मी आताच बोलायला होतो होय, पंचवीस तारीख आल्यावर लगेच बघू. आता वेळ तर द्यावा लागेल ना दोन महिन्याचा.
तर सरकारकडे आणखी आशावादी आहेत.
का नसायला पाहिजे? त्यांच्याकडून पण होतो, हे पण तेच आहेत, का नसायला पाहिजे? कारण देणार तेच आहेत. भांडण धरावं लागेल तर पडलेल्याशी नाही, सत्तेत असणार. मागणी करायची असेल कोणाला तरी सरकारकडेच करावी लागणार. आम्ही सरकारकडे कराय करायलो, आज केली जाहीरपणानं आपल्या मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सरकारकडे मागणी केली आम्ही, आणि याच्यावरती ते तात्काळ मराठ्यांना बेदखल करणार नाहीत, कारण सत्तेवर बसायला मराठाचे, त्यामुळे त्यांना हे करावं लागेल. त्यांनी जर नाही केलं त्यांना पंचवीस जानेवारीच्या नंतर मग कचका कळत आपण वाईट निर्णय घेतला मराठ्यांना नाही देऊ.
तर सुपडा साफ कुणाचा करायचा होता मग? आता एवढं सगळं झाल्यावर तुम्ही म्हणताय की यांनी मतदान त्याला केलं, त्यांनी याचा केलं, तुम्हाला सुपडा साफ कुणाचा करायचा होता?
सगळ्याचाच यांचा, पण आमचं समीकरण जुळलं नाही राव. आमचं जुळलं असतं तर मग यांना कचका दाखल असताना, कारण दोन्ही आमच्याकडून बोलत नाहीत म्हणून आमचं चाललं होतं समीकरण जुळून आपलेच. आता आमचं समीकरण जुळलं नाही, मग आता मैदानातच नाही तर सुपडा साप कसा करणार? मैदानात सुपडा सापच दाखल असतं मग तरी उद्याचा दिवस उगलच ना आमचा.
तुम्ही निवडणुकीची घोषणा मागे घेतल्यानंतरचं वक्तव्य सुद्धा होतं की सुपडा साफ करणार.
हे बघा, मी काय असं करत नाही. भांड काय म्हणते ते गाड घ्यायला जाईल.
व्हिडिओ जर्नलिस्ट अमित सोबत प्रतिनिधी सुनील घुले, मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्क, अंतरवाली सराटी, जालना.